Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांचा काल तारीख 1 वाढदिवस साजरा झाला. यानिमित्ताने सिल्लोड या त्यांच्या मतदारसंघात समर्थकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षावही केला. मतदारसंघ समर्थक आणि आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसाठी कायम तत्पर असणाऱ्या सत्तार यांनी वाढदिवसानिमित्त जंगी सेलिब्रेशन आणि मनोरंजनाचीही जोरदार तयारी केली. दरवर्षीप्रमाणे सिल्लोड महोत्सवाचे आयोजन, सांस्कृतिक मनोरंजनाची सोय केली. आठवडाभर चालणाऱ्या महोत्सवात गौतमी पाटीलच्या दिलखेचक अदा, लावणी, डान्स, आनंद शिंदे यांची गाणी, कव्वालीचा मुकाबला ते इंदुरीकर महाराजांचे कीर्तन अशा भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. जंगी कुस्त्या, शंकरपट, क्रिकेट स्पर्धा, आनंदनगरी आणि यासह अनेक सामाजिक उपक्रमही घेण्यात येणार आहेत. गेल्या वर्षी अब्दुल सत्तार हे कृषीमंत्री असल्यामुळे कृषी आणि सिल्लोड महोत्सव अशी सांगड घालत त्यांनी मतदारसंघातील जनतेला आठवडाभर शेती, तंत्रज्ञान आणि मनोरंजन अशी दुहेरी मेजवानी दिली होती. अर्थात कृषी महोत्सवाच्या वतीने तेव्हा मोठा वादही निर्माण झाला होता. पण सत्तार अशा वादाची फारशी पर्वा करीत नाहीत. शिंदे सरकारमध्ये मतदारसंघासाठी सर्वाधिक निधी, योजना आणि प्रकल्प खेचून आणल्यामुळे सत्तार यांची राज्यभरात चर्चा झाली.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.